रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. मी Janmashtami निमित्त श्रीकृष्णाचा सुंदर आणि सोपा असा पाळणा सादर करणार आहे. चला तर मग ऐकूयात पाळणा. पहिल्या दिवशी Krishna जन्मला, देवकी मातेला आनंद झाला. देवानी फुलाचा वर्षाव केला. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पहारे करी सारे झोपेत दंग. Krishna गोकुळी वासुदेवा संग, यमुना मातेने स्पर्शले अंग, जो बाळा जो जो रे जो. यमुना मातेने स्पर्शले अंग, जो बाळा जो जो रे जो. यमुना मातेने स्पर्शले अंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी आली जन्माला माया ती खरी. घेऊन गेले कंसाच्या घरी. कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटा ग पिटा. माती खायाचा लावला सपाटा. तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ चोरीले लोणी केला कल्लोळ. राधाकृष्णाची लीला वेल्हाळ, सोबत होते बलराम बल्लाळ, जो बाळा जो जो रे जो. सोबत होते बलराम बल्लाळ, जो बाळा जो जो रे जो. सोबत होते बलराम बल्लाळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी रानात गेले, सारे राक्षस मारून टाकिले. कालियाचे मर्दन केले, 12 गाव अग्नी गिळून टाकले, जो बाळा जो जो रे जो. 12 गाव अग्नी गिळून टाकले, जो बाळा जो जो रे जो. 12 गाव अग्नी गिळून टाकले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी कंसा मारिला, जरासंधाचा गर्व हरिला. नवी राजधानी द्वारका नगरीला, आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो.
आनंद झाला इंद्रपुरीला जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी रुक्मिणी आली, द्वारकाधीशाची राणी ती झाली. सर्व राण्याची पटराणी केली, तीच जगदंबा माऊली जगाची जो बाळा जो जो रे जो. तीच जगदंबा माऊली जगाची जो बाळा जो जो रे जो. तीच जगदंबा माऊली जगाची जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी अर्जुन आला, सुभद्रा देवीला घेऊन गेला. त्याच्या पोटी अभिमन्यू जन्मला, त्याने दाविला दिव्य पराक्रम जो बाळा जो जो रे जो. त्याने दाविला दिव्य पराक्रम जो बाळा जो जो रे जो. त्याने दाविला दिव्य पराक्रम जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी सांगितली गीता, जी आहे साऱ्या तत्वाची माता, तिच्या चरणावरी ठेवावा माथा. हीच विनंती सर्वाशी आता जो बाळा जो जो रे जो. हीच विनंती सर्वाशी आता जो बाळा जो जो रे जो. हीच विनंती सर्वाशी आता जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. मी गायलेला पाळणा श्रीकृष्ण चरणी अर्पण केला आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हा पाळणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramkrishna Hari Mauli.
Anand Umang भयो जय हो नंद.